एक ना धड हे माझे पहिले पुस्तक. 50व्या वाढदिवशी काहीतरी विशेष करायचे या निमित्ताने सहज सुचलेली कल्पना. खरं तर हे माझा अनुभव कथन आहे. 50 वर्षाच्या वाटचालीचा तो लेखाजोखा आहे, तरीसुद्धा आत्मवृत्त नाही. कथांच्या स्वरूपात ह्या अनुभव कथा येतात. माझं वकिलीतलं क्षेत्र असेल, खेड्यातलं लहानपण असेल, गावचं गावपण असेल, अशा एक एक कथा गुंफल्या गेल्या. पहिलं पुस्तक लिखाणाचा खरं तर आनंदच. दिलीपराज प्रकाशन हे नाव मला एकाने सुचवलं. अलिबागच्या सार्वजनिक वाचनालयातून त्यांचा पत्ता आणि फोन नंबर मिळवला. पुण्याला पोचलो. स्वागत थंडच झालं, पुणेरी पद्धतीने झालं. पुस्तकाची प्रत ठेवा, संपादकीय मंडळ वाचेल आणि मग ठरवेल, पण घाई करू नका. मी म्हटलं तरीसुद्धा किती दिवस लागतील? त्याच्यात लागेल 2 वर्ष तरी लागतील. म्हणलं नाही हो साहेब, 20 दिवसानंतर माझं वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, मनोहर जोशींना बोलवून चुकलोय, मनोहर जोशींनी प्रस्तावना दिले, पुस्तक तर घाईने छापायचं आहे. त्यांनी सांगितलं नाही जमणार, तरीसुद्धा बघतो म्हणाले. राजीव बर्वे त्यांचं नाव. 4 दिवसांनीच फोन आला. संपादकीय मंडळाने विशेष विनंतीवरून पुस्तक तपासलं आणि सांगायला आनंद वाटतो की A+ mark मिळालाय, तुम्ही तातडीने येऊन भेटा. आमची वरात परत पुण्याला. सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं होतं काही गोष्टी बोलाव्या लागतील. मला वाटलं व्यवहाराच्या असतील. त्यांनी सांगितलं पुस्तकाचं टायटल निगेटिव्ह आहे, एक ना धड हे फारसं रुचत नाही, ते बदलायला संपादकीय मंडळाने सांगितलंय. मी बोललो नाही जमणार हो. त्या शब्दात अख्खं माझं जीवन सामावलंय, तो शब्द कसा बदलायचा? माझं तर नक्की आहे, एक ना धड बदलणार नाही. मी संपादक, प्रकाशक कदाचित बदलेन, पण वेळ खूप कमी आहे. त्यांनी माझ्याकडे एकदा बघितलं आणि सांगितलं बघूया. आणि खरंच 8 दिवसांनी पुस्तक तयारसुद्धा केलं. नितांत सुंदर पुस्तक तयार केलं. मुखपृष्ठासाठी आम्ही गुणी कलाकार निवडला, तोही त्याच मातीतला जिथे मी वाढलो, केळशीचा, लोकसत्तेतला.
अतिशय सुंदर. निलेश जाधवनी खूप मेहनत घेतली, आतली रेखाचित्र सुंदर केली. पुस्तक तर सुंदर झालं, पण त्याहीपेक्षा सोहळा अतिसुंदर झाला. लोकसभेचे अध्यक्ष, खासदार, आमदार अनेक जण या पुस्तकाला उपस्थित होते, प्रकाशन समारंभाला उपस्थित होते. सुंदर जेवण दिलं, पुस्तकाच्या सुंदर प्रतिक्रिया आल्या, डॉक्युमेंटरी निघाली आणि या पुस्तकाला 6 साहित्य पुरस्कार मिळाले. ही शिदोरी माझ्यासाठी खूप होती. लिखाणाचा झपाटा सुरू केला. पहिल्या वर्षात 3 पुस्तकं तयार झाली, आली पुढच्या वर्षात. पण कळत नकळतचं बीज या एक ना धडमध्येच समाविष्ट होतं. त्यातला कोर्ट दरबार, मुरुडचा कोर्ट दरबार, तरेवाईक कोर्ट, शरद आपटे तर नितांत सुंदर व्यक्तिचित्रण झालं. अनेकांनी त्याच्याबद्दल कौतुक केलं. खोत मास्तर होते, मातीचे पाय, अनेक लेख आले ज्याच्यात मंडणगड डोकावतोय, उत्तर रत्नागिरी डोकावतोय, चौल डोकावतोय, रहाट हा लेख सुंदर झाला. या पुस्तकाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पुस्तकाचा प्रत्येक प्रकरणाचा शेवट हा गद्यात्मक कवितेने झालाय. जे सुचत गेलं ते 8 दिवसात लिहिलं गेलंय. पण तरीसुद्धा खरं सांगू, आज 15 पुस्तकं झाली तरी पहिलं प्रेम ते पहिलं प्रेम. आजही मधूनमधून एखादा लेख जेव्हा मी समाज माध्यमावर या पुस्तकातला सोडतो, एखादं रेखाचित्र सोडतो, तेव्हा त्याला भरभरून प्रतिसाद मिळतो. म्हणून दिलीपराज प्रकाशनचे आभार. वेळेत पुस्तक छापलं, सरळ क्रम सोडून प्राधान्याने छापलं. स्वतः राजीव बर्वे या प्रकाशन समारंभाला हजर होते, त्यांचं सुंदर भाषण झालं. मनोहर जोशींनी तर चांद चांद लावले. पूर्ण पुस्तक वाचून लोकसभा अध्यक्ष त्या पुस्तकावर बोलत होते. प्रकाशन समारंभाचा आणखीन एक आनंदाचा क्षण म्हणजे अमोल कापसेसारख्या गुणी कलाकाराने सादर केलेली नृत्य. कार्यक्रमाच्या आधीसुद्धा सुंदर नृत्य झाली. भैरवी नृत्यसुद्धा खूप सुंदर झाले. आता या पुस्तकाची दुसरी आवृत्ती निघाली.
या काळात पुस्तकाची दुसरी आवृत्ती निघणं म्हणजे किती कष्टाचं काम असतं हे मी प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. आपण मार्केटिंगला कमी पडतो, समाज माध्यमावर कमी पडतो, ही खंत मात्र राहते. दोष आपलाच आहे. बदलत्या काळाबरोबर आपण विक्री व्यवस्था, वितरण व्यवस्था बदलत नाही. ती जर बदलली तर अशा छोट्या छोट्या खेड्यातून येणारे लेखक त्यांच्या साहित्यकृती लोकांसमोर अधिक आत्मविश्वासाने पुढे आणू शकतील. पण तरीसुद्धा एक ना धडमधले एक एक लेख, प्रस्तावना, माझं मनोगत, माझं आभार प्रदर्शन हे सर्वच लक्षणीय झालं. माझ्या पुढच्या वाटचालीला तो एक दीपस्तंभ होता. ही आठवण आहे माझ्या एक ना धडची, दिलीपराज प्रकाशनच्या एक ना धड या अनुभव कथन पुस्तकाची, त्यातील कथांची. पुन्हा पुढच्या वेळेला माझे पुढचे पुस्तक कळत नकळतबद्दल बोलू. धन्यवाद. आभारी आहे.